Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार की नाही याची सध्या महाराष्ट्रात चर्चा चालू आहे. आज मनसेचे अविनाश जाधव यांनी देखील हे बोलून दाखवलं, आम्ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत युती करण्यासाठी विचार करत आहोत. 2014 आणि 2017मध्ये शिवसेनाने मनसेबरोबर जे केलं ते पुन्हा घडू नये याची आम्हाला भीती वाटते. अविनाश जाधव यांनी आज जे सांगितलं होतं त्याबद्दलच राज ठाकरेंनी अगोदरही सांगितलं होतं. आज उद्धव ठाकरे यांची शिवसेना राज ठाकरे यांच्याबरोबर युती करण्यासाठी पाहत आहे, परंतु राज ठाकरे यांचा अजून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्याचं कारणही तसंच आहे. त्यांनी या व्हिडिओमध्ये अगोदर स्पष्टपणे सांगितलं होतं. त्याशिवाय ते भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल देखील म्हणाले होते, कोणताही पक्ष असो, चांगलं काम केलं तर त्याला पाठिंबा देणार, जर महाराष्ट्राच्या हितासाठी काम नसेल तर आम्ही त्या गोष्टीचा विरोध करणार. राज ठाकरे जे शब्द बोलतात ते एकदम योग्य बोलतात. त्यांनी कधी कोणाला पाठिंबा दिला नाही, त्यांनी फक्त चांगल्या कामाला पाठिंबा दिलाय. पहा नेमकं राज ठाकरे उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांच्याबद्दल काय म्हणाले होते.
ठाकरे 2014ला जो काय प्रकार घडला आहे आणि सुरुवातीला उद्धव साहेबांनी स्वतः साहेबांना फोन केलं आणि सांगितलं आपण एकत्र येऊ. त्यानंतर आम्ही आमचे AB form थांबवले. AB form थांबवल्याच्या नंतर शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही यांना फोन करत होतो, यांच्या नेत्यांच्या वाट पाहत होतो, पण कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आला नाही. असंच काही घटना पुन्हा आमच्याबरोबर घडू नये याच्यासाठी आमचे सावध पावलं आहेत. परत प्रामाणिक सांगतो की यात मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी सन्माननीय राजसाहेब कुठल्याही टोकाला जायला तयार आहेत आणि हे मी तुम्हाला अतिशय विश्वासाने सांगतो. अशाच प्रकारचं काहीतरी उत्तम होईल जे महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला हवं आहे. कारण अनेक वेळेला आमचा अनुभव आहे की आम्ही ज्यावेळेला शाखेत बसलेलो असतो त्यावेळेला काही ज्येष्ठ नागरिक येतात आणि आम्हाला सांगतात, अरे राजसाहेबांना सांगा आता दोघं भावांनी एकत्र यायला पाहिजे. ही महाराष्ट्राची जी महाराष्ट्रातल्या लोकांची जी अपेक्षा आहे किंवा जी भावना आहे ती राजसाहेबांपर्यंत पोचलेली आहे.
नेते सुद्धा सकारात्मक आहेत का? जसं ठाकरेंचे
सगळे नेते आमचे सकारात्मक आहेत. पुन्हा आम्ही ह्या वेळेला आमचा जुना अनुभव पुन्हा आमच्या गाठीशी येऊ नये म्हणून आम्ही प्रत्येक जण घाबरत घाबरत ह्या सगळ्या गोष्टीला पाहतोय. परंतु ज्या पद्धतीने परवा आदित्य ठाकरे म्हणाले किंवा संजय राऊत रोज म्हणतायत, त्यांची इच्छा असेल तर आमचं देखील एक पाऊल पुढे पडणारच आहे.
शिवसेनेबरोबर जर सर्वाधिक माझे संबंध कोणाबरोबर आले असतील तर ते भारतीय जनता पक्षाबरोबर आले, आमच्या गोपीनाथराव मुंडेंबरोबर आले, प्रमोद महाजनांबरोबर आले, आमच्या नितीन गडकरींबरोबर आले. आणि ह्यांच्याबरोबरचे जे माझे संबंध होते हे राजकारणाच्या पलीकडचे पण होते. माझा संबंध कधी काँग्रेस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी खूप नंतर, पण काँग्रेसवाल्यांशी माझा तसा संबंध कधी आला नाही. भेटी होत्या, म्हणजे पु ल देशपांडेंच्या भाषेत सांगायचं तर काँग्रेसवाल्यांबरोबर भेटी होत्या, पण गाठी पडल्या त्या भाजपवाल्यांबरोबर.
त्याच्यामुळे अनेक वेळाला त्यांच्याबरोबर माझे अगदी चांगले संबंध तेव्हापासून प्रस्थापित झाले. मग आमचे प्रमोदजी गेले, मग त्या दरम्यान मी गुजरात दौऱ्यावरती गेलो. नरेंद्र मोदी यांच्याबरोबर माझे संबंध प्रस्थापित झाले. मी गुजरात पाहिला, त्यावेळेला खूप चालू होतं की गुजरातमध्ये कशा प्रकारची प्रगती होते, कशा प्रकारची डेव्हलपमेंट होते. आणि ती सगळी प्रगती, सगळी ती डेव्हलपमेंट मी पाहत होतो. मला माहिती होतं. मी त्याच्यानंतर मी जेव्हा बाहेर, मी महाराष्ट्रामध्ये जेव्हा आलो, मला पत्रकारांनी प्रश्न विचारले, म्हटलं कसं वाटलं गुजरात? म्हटलं गुजरात डेव्हलप होतंय, पण महाराष्ट्र खूप पुढे आहे. आणि मग त्यावेळेला ते सगळे जसे जसे त्यांच्याबरोबरचे संबंध माझे प्रस्थापित व्हायला लागले, मग एक वेळ आली या देशामध्ये हा Raj Thackeray पहिला माणूस होता ज्यांनी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत असं बोलणारा पहिला माणूस मी होतो. त्यांच्याही पक्षातलं कोणी बोललं नव्हतं तोपर्यंत. मला असं तेव्हा वाटलं की बाबा आपला एक स्वतःचा विचार असतो, त्याच्यात माणसं बोलत असतात, माणसं एक काही गोष्टी सांगत असतात, माणसं स्वप्न दाखवत असतात, स्वप्न सत्यामध्ये उतरावीत अशी प्रत्येकाची अपेक्षा असते, आशा असते. आणि मग ज्या वेळेला 2014ची निवडणूक झाली, 2014च्या निवडणुकीच्या अगोदर मी काही अनेक भाषणं त्यांची ऐकत होतो आणि 2014ची निवडणूक झाल्यानंतर मला असं वाटलं, अरे मी जे ऐकत होतो ते आता मला या 5 वर्षात दिसत नाहीये, काहीतरी वेगळ्याच गोष्टी दिसत आहेत. नोटबंदी काय दिसते, बुलेट ट्रेन काय दिसते. मी तुम्हाला आजही सांगतो, ज्या गोष्टी मला पटलेल्या नाहीत त्या मला पटलेल्या नाहीत. उद्या कितीही संबंध परत चांगले झाले किंवा नाही झाले तरी ज्या गोष्टी मला चांगल्या वाटल्या स्वागत करणार, ज्या गोष्टी नाही पटल्या विरोध करणार. आणि ज्या माणसावरती सर्वाधिक विश्वास असतो, अहो 30 वर्षानंतर राजीव गांधींची सत्ता आली होती 1984 साली, त्याच्यानंतर 20-30 वर्षानंतर एका माणसाच्या हातात या देशाचं बहुमत आलं. मी विचार करतो या देशाचं काय काय गोष्टी होऊ शकतात, काय काय गोष्टी घडू शकतात.
ज्यांचा संबंध नसतो ना तुमचा, त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता, दोन शिव्या आचरताना दुर्लक्ष करता. पण ज्यांच्यावरती प्रेम असतं, ज्यांच्यावरती विश्वास असतो, त्याला ज्या वेळेला कुठेतरी तडा जातोय असं दिसायला लागलं तर तो जो राग आपला असतो तो राग, आणि माझा राग तर टोकाचा आहे. मी महाराष्ट्रावरती प्रेम करतो, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांवरती प्रेम करतो, महाराष्ट्रातल्या मराठी भाषेवरती प्रेम करतो, टोकाचं प्रेम करतो. तसं एखाद्यावरती मी जर विश्वास टाकला तर मी टोकाचं प्रेम करतो. पण मला जर समजा तशी गोष्ट दिसली नाही तर मी टोकाचा त्याला प्रतिकार करतो, टोकाचा विरोध करतो. तो टोकाचा विरोध तो 2019 सालच्या माझ्या त्या लावरे तो व्हिडिओचं काय त्याला कोणीतरी टॅगलाईन दिली, लावरे तो व्हिडिओ, पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये ती गोष्ट तुम्हाला दिसली असेल. होय, टोकाचा विरोध केला मी. पण ज्या ज्या वेळेला त्यांच्याकडनं चांगल्या गोष्टी ज्याला घडल्या, 370 कलम ज्याला रद्द झालं त्याला अभिनंदन करणारं पहिलं ट्विट माझं होतं. गेल्या 5 वर्षामध्ये ज्या गोष्टी चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं अभिनंदन केलंय, स्वागत केलेलं आहे, एनआरसीच्या बाजूने मोर्चा काढलेला आहे. जी गोष्ट योग्य ती योग्य, जी गोष्ट अयोग्य अयोग्य. या देशाने अमिताभ बच्चन यांच्यावरती प्रेम केलं, मीही प्रेम केलं. पण ज्या वेळेला एक माणूस ज्या वेळेला मला असं वाटायला लागलं की अरे एका प्रांताचा विचार करतोय, मला नाही पटलं. पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये व्यक्तिगत टीका कुठेही नव्हती. आज उद्धव ठाकरे आणि संजय राऊत ज्या प्रकारची टीका आज नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षावरती करतायत तशी माझी टीका नव्हती. मला काही नको होतं, मला मुख्यमंत्री पद मिळालं नाही म्हणून मी विरोध नाही केला, मला भूमिका पटली नाही म्हणून मी विरोध केला. आज हे विरोधामध्ये बोलतायत, मग ज्यावेळेला मी बोलत होतो त्यावेळेला खिशातले राजीनामे बाहेर काढून माझ्याबरोबर का नाही आलात? त्यावेळेला सत्तेत मिळणारा मलिदा चाटत बसले होते ना.
आज यांना या गोष्टी सुचतायत. याचं कारण तुमचा पक्ष फुटला म्हणून, याचं कारण तुम्हाला सत्तेत हाकलवलं म्हणून, तुमच्या स्वार्थासाठी म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यात. मी त्या गोष्टी नाही केल्या. मला भूमिका नाही पटली म्हणून मी विरोध केला. मला त्याच्या बदल्यात काही हवं होतं म्हणून नाही विरोध केला. मी आज काही तुमच्यासमोर फार लंब चौडं काहीतरी बोलायला आलो नाहीये. तुमच्या ज्या काय अपेक्षा आहेत, तुम्हाला काय हवंय ते सांगण्यासाठी आणि मांडण्यासाठी म्हणून मी तुमच्यासमोर आलोय आज. नरेंद्र मोदींकडनं कसं आहे, आज तरुण, आज आम्ही दुपारी त्यात बोलत होतो, 2006 साली ज्यावेळेला मी पहिलं महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष स्थापन केल्यानंतरचं पहिलं भाषण ज्यावेळेला मी इथून केलं होतं, त्यावेळेला मी असं म्हटलं होतं, ज्याच्यावरती अनेक लोकांनी चेष्टा केली. मी म्हटलं होतं की माझ्या महाराष्ट्रामधला शेतकरी हा जीन्स घालून ट्रॅक्टरवरती बसलेला मला शेतकरी मला हा अपेक्षित आहे, हवा आहे भविष्यात. 2006 पासून ते युग सुरू झालं होतं. आज या जगामध्ये सगळ्यात तरुण जर देश कुठचा असेल, तरुण, तो आपला भारत देश आहे, हिंदुस्थान आहे. सर्वाधिक तरुण ना अमेरिका आहे, ना जपान आहे, ना अजून कुठचा देश आहे, आज फक्त भारत तरुण आहे. या तरुणांना, या तरुणींना शिक्षणाची गरज आहे, चांगल्या शिक्षणाची गरज आहे, तंत्रज्ञानाची गरज आहे, उत्तम नोकऱ्यांची गरज आहे, उत्तम व्यवसायाची गरज आहे, त्याच्यासाठीच्या मार्गदर्शनाची गरज आहे. त्याच्यासाठी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आत्ता काम केलं पाहिजे. आम्ही तेच बोलतो, आता जवळपास 18 वर्षातली निघून गेली, उरले फक्त 10 वर्ष. 10 वर्षानंतर हा देश पुन्हा वयस्कर व्हायला लागणार. तरुणांची संख्या कमी होणं. माझी नरेंद्र मोदी यांच्याकडनं आज अपेक्षा आहे की बाकी सगळं सोडा, या तरुणांकडे, या भारतातल्या तरुणांकडे पहिल्यांदा लक्ष द्या. हेच ते फ्युचर आहे, हेच ते भविष्य आहे.
दुपारी बोलताना आमचा तोच विषय तोच होता. 2006 साली बोललो होतो, 2014 साली आणली मी ती. म्हणजे ती जर अख्खी जर कलेक्ट केली, नीट केली तर जवळपास एवढं बाड आहे ते, एवढं जाड बाड आहे ते. संपूर्ण हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये आजपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाने अशा प्रकारचा एक्सरसाइज कधीही केलेला नव्हता. प्रत्येक विषयावरती त्याच्यामध्ये उत्तरं होती, प्रत्येक विषयावरती. 2006 ते 2014 मी अनेक ठिकाणी ज्या वेळेला जात महाराष्ट्रामध्ये, <laughs> काय झालं त्या ब्ल्यूप्रिंटचं, काय झालं, काय झालं ब्ल्यूप्रिंटचं, ते ब्ल्यूप्रिंट आली नाही अजून तुमची. हे अशा प्रकारचे कुत्सित टोमणे खात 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 2014 पर्यंत आल्यानंतर ज्यावेळेला ही ब्ल्यूप्रिंट ज्यावेळेला लोकांसमोर मी जेव्हा मांडली, 2014 2023 आजपर्यंत मला एकाही पत्रकाराने विचारलेलं नाहीये त्या ब्ल्यूप्रिंटमध्ये काय झालं आणि काय आहे ते. वाचलीच नाही कोणी, काही इंटरेस्टच नव्हता. दुसऱ्याला हिणवणं एवढाच फक्त एक उद्योग होता आणि ते पण कोणाकडनं तरी सुपाऱ्या घ्यायच्या आणि पाकिटं घेऊन हिणवायचं. हल्ला कोणाही वरती होऊ नये, परंतु हल्ला झाल्यानंतर जसा पत्रकारांना जसा राग येतो तसा मला असं वाटतं आम्हालाही येतो. 1986 सालची गोष्ट होती, माझ्यावरती एक खुनाचा आरोप झाला, तुम्हाला आठवत असेल. सर्व बाजूनी सर्व वर्तमानपत्रांमधनं, म्हणजे मी माझ्या घरामध्ये बसलो होतो आणि माझ्या घरामध्ये बसलो असताना एका सांज दैनिकाची हेडलाईन होती, Raj Thackeray फरार. माझ्या घरात बसलो होतो मी. आता अशा प्रकारच्या बातम्या दिल्यानंतर माझ्यामधला माणूस जागा होऊन जर कानफटीत मारली तर त्याला तुम्ही हल्ला म्हणणार आहात का? मला असं वाटतं की या गोष्टी दोन्ही बाजूनी समजून घेणं गरजेचं आहे. तुमचं काम आमचे डोळे उघडणं आहे, तुमचं काम आम्हाला चिमटे काढणं आहे, तुमचं काम हे प्रबोधन करणं आहे. जर समजा आम्ही काही चुकीची पावलं टाकत असू तर त्याच्यातनं आम्हाला सुधरवणं हे तुमचं काम आहे. परंतु विनाकारण खोट्या बातम्या देत राहणं, त्यावेळेला मला अजूनही आठवतंय की त्यावेळेला एक असाच एक लेख, एक संपादक होते, नाव घेत नाही मी आता त्यांचं, आणि आमच्या सामनामध्ये त्यांच्यावरती ठो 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 टीका केली होती त्यावेळेला. त्याच वेळेला माझ्या एका मित्राला त्यांचे एक सहकारी भेटले आणि त्यांना भेटले की अरे यार त्या संपादकानं त्यांना काही बरोबर नाही यार, असं कोणी लिहितं का म्हणे. त्यांच्या आईला खूप वाईट वाटलं. माझ्या मित्रांनी त्यांना सांगितलं, मग राज ठाकरेला आई नाही काय? तुम्ही जेव्हा लिहिता त्यावेळेला तिला नाही वाईट वाटत, संपादकालाच फक्त आई असते.
अशा प्रकारच्या बातम्या पत्रकारितेमध्ये जे लोक देतात, मला असं वाटतं की तुम्ही सर्व सुज्ञ सगळे लोक आहात, पत्रकार आहात, या लोकांना अटकाव तुम्ही केला पाहिजेत, तुम्ही या लोकांना थांबवलं पाहिजेत की काय करतोयस. मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं नाहीये वर्तमानपत्र ते, पण मला एका पत्रकाराने सांगितलेलं मराठवाड्यामधलं, खोटंही असू शकतं, काय हल्ली काय आपल्याकडे काय पुड्या बांधायला काय, पण मला नाव आवडलं होतं त्याचं. म्हणजे तिथे असं सीझनल निघतात नाही का, सीझनल निवडणुका आल्या की एक सीझनल वर्तमानपत्र निघतात. त्या वर्तमानपत्राचं नाव होतं देतो का टाकू. स्पष्टपणे त्याने मोकळेपणाने सांगितलेलं होतं, कुठचंही त्याने मनात काही ठेवलेलं नव्हतं. इतका निर्भीड पत्रकार मी आजपर्यंत पाहिलेला नाही. मी देतो का टाकू हे वर्तमानपत्राचं नाव. आम्ही दर्पण ऐकलं, केसरी ऐकलं, महाराष्ट्र टाइम्स ऐकलं, लोकसत्ता ऐकलं, पुढारी ऐकलं, अनेक वर्तमान देतो का टाकू असं ऐकलंच नाही कधी. माझी इथे आलेल्या सर्व पत्रकार बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे, मला असं वाटतं की या प्रकारचे हल्ले तुमच्यावरती होता कामा नयेत, परंतु आमच्यावरती होत असलेले हल्ले, आणि मला आज हे जे सगळ्या हे ज्या पत्रकार परिषदा चालतात आज ते.